नमस्कार मित्रांनो, यूट्यूबच्या विश्वामध्ये आणि Maharashtra Vloggerमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मित्रांनो, आज आपण चाललेलो आहे बाहेर आणि आपण आलेलो आहे पहाडी इलाक्यामध्ये, म्हणजे डोंगर भागात. ही तुम्हाला दिसत आहे पाठीमागं खूप मोठा डोंगर आहे मित्रांनो, आणि या साईडला पण खोल दरी आहे, दिसत आहे तुम्हाला, दिसत आहे मित्रांनो. ह्या साईडला दरी आहे आणि पलीकडे पण डोंगरच आहे, दिसत असतील तुम्हाला. पहाडी इलाका आहे मित्रांनो आणि खाली खूप मोठी दरी आहे या साईडला दिसत आहे. आणि आपले फ्रेंड आपल्यासोबत आहेत मित्रांनो, दिसत आहेत तुम्हाला प्रताप. आणि शूटआउटसाठी आम्ही थांबलेलो आहे दोन मिनिटासाठी. प्रताप हाय करा. हा, प्रताप हाय करताय मित्रांनो. आणि आम्ही आता चाललो. हे दिसत आहे पाठीमागं सगळं डोंगर भाग. आणि चला तर जाऊया मग मित्रांनो डोंगर भागात. मित्रांनो, ही आहे पहाडी आणि दिसत आहे तुम्हाला रस्ता थोडा खराब आहे मित्रांनो. या साईडला आहे दरी. मित्रांनो, खूप खोल दरी आहे इथं दिसत आहे तुम्हाला, खूप खोल दरी आहे. आणि काय करतो? होतो हा. आणि मित्रांनो, इथं म्हशी चरतायत, दिसत आहे तुम्हाला डोंगरावरती. उंच चढणीवर सुद्धा, डोंगरावर सुद्धा जनावर चरत असतात, दिसत असेल तुम्हाला. इथं आहे टावर लाईन हजार केवी. आणि आपण आम्ही फायनल चढलेलो आहे डोंगरावर मित्रांनो, दिसत आहे तुम्हाला. या इकडे लागलेला आहे नुसतं माळ, आणि माळ म्हणजे तिथून सातारा भागाची हद्द चालू होती, सातारा जिल्हा. तिकडे पाहिजे तिकडे माळच आहे मित्रांनो. छोटी छोटी खुरटी झाड आहे ती मित्रांनो, वेडी बाबळ ही ती दिसत असेल, मोठी झाडं नाही, छोटी झाड आहेत.
मित्रांनो, इथं दिसत आहे खदान, खदानच आहे मित्रांनो. हा बरोबर खदान आहे. त्या साईडला खडी क्रचर दिसतो. काय मित्रांनो, मी चाललेलो आहे रस्ता पुढे दिसत आहे तुम्हाला आणि आपल्याला लागत आहे रस्ता रस्ता वेडी वाटत वळण आहे ते दिसत आहे तुम्हाला. रस्त्याचं काम अजून चालूच आहे मित्रांनो. चला तर मग जाऊया. पाठीमागे रस्ता दिसत आहे आणि ही आहे सातारा जिल्ह्यामध्ये गाव आहे ते. पाणी वगैरे काय सुद्धा नाही दिसत आहे तुम्हाला.
वर्ष श्राद्धानिमित्त आज या ठिकाणी कीर्तन आयोजन केलेलं आहे. काही लोकांचं असं म्हणणं असतं, वर्ष श्राद्ध करावंच का? आताची नवी पिढी वर्ष श्राद्ध सुद्धा करतील याची गॅरंटी त्याची गॅरंटी नाही. हो, कशासाठी पद्धती करायचंय? हो, आता आमची गेली आणि आता काय त्यांचं वर्ष श्राद्ध करायचंय? ऐका, मनुष्य संपल्यानंतर लगेच तो जात नाही, तर जाताच येत नाही. कारण मनुष्य देह फक्त एकमेव देह असा आहे. इतर योनीचा जर विचार केला ना, संपल्यानंतर त्या योनीचा विषय संपतोय, हो, त्या प्राण्याचा विषय संपतोय. फक्त माणूसच असा आहे, मनुष्य गेल्यानंतर एक वर्षभर त्याला स्वर्गातील दरवाजे खुले नसतात. फक्त माणसाला ऐका, मनुष्य देह एवढा महत्वाचा आहे, एवढा महत्वाचा आहे. याच मनुष्य देहामध्ये आल्यानंतर आपलं पुढं काय व्हायचं हे आपल्या हातामध्ये. तो नरकाला जायचं असेल आपल्या हातामध्ये, स्वर्गाला जायचं आपल्या हातामध्ये, कैलासाला जायचं आपल्या हातात आहे, वैकुंठला जायचं आपल्या हातात आहे. काय व्हायचं हे फक्त या मनुष्य देहामध्ये आल्यानंतर आपल्याला ते करता येत असतं. तो जर पुण्य भरपूर केलं ना, स्वर्गातील देव होता येतं. जर कायम फक्त भगवत भक्ती केली, जर जगाकरता आपलं आयुष्य खर्च केलं असेल ना, तर संत पदाला प्राप्त होता येतं. जर अंतकाळाच्या वेळेला आपला पाप आणि पुण्य जर समान असेल ना, तर पुन्हा मानवाचा जन्म घेता येतो. आणि अंतकाळाच्या वेळेला आपलं पाप जर जास्त झालं असेल ना, तर आपल्याला नरकाला जावं लागत असतं. काय व्हायचं हे आपल्या हातामध्ये आहे. हो, ऐका, मनुष्य संपल्यानंतर ए बाळांनो, ए लेकर, लेकर जरा ते थांबवा जरा दोन मिनिटं फक्त, बस एका जागेवर आता बोलू नका. मनुष्य संपल्यानंतर माणसाला असं वाटतं, आता गेलंय त्याला काय कळतंय? हो, पण ऐका, मनुष्य संपल्यानंतर त्याला जोपर्यंत दहन दिली जात नाही तोपर्यंत तो जीवात्मा तिथंच फिरत असतो. कारण मरण हे देहाला आहे, मरण जीवाला, मरण जीवाला नाही, जीवा अमर आहे. हो, जीवाला मरण.
मित्रांनो, आम्ही चाललेलो आहे खाली उतरून, आता तुम्हाला दिसत आहे.
खूप खोल दरी आहे मित्रांनो, दिसत आहे. आणि आमची गाडी चाललेली आहे दगडामधून, सगळी दगड आहेत. मित्रांनो आम्ही आलेलो आहे पहाडी डोंगर इलाक्यामध्ये. पहाडी इलाका एकदम ड्राय भाग, पाणी ना काय. मित्रांनो डोंगर भागामध्ये पण दाट वस्ती दिसत आहे तुम्हाला, लोक राहत आहेत. आणि हे आहे पहाडी इलाका, उंच मोठी टेकडी आहे मित्रांनो, दिसत आहे तुम्हाला. काय केलं?